अयोध्येच्या रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होत असल्याच्या पार्श्वभूमीवर श्रीराम जन्मभूमी मुक्ती आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी झालेल्या येवला तालुक्यातील साठ कार सेवकांसह सनातन धर्मप्रेमी एकशे चाळीस युवकांचा स्मृतिचिन्ह व शाल देऊन सत्कार करण्यात आला. येवल्यात रामोत्सव भजन संध्यामुळे भक्तिमय वातावरणात रामभक्त येवलेकर न्हावून निघाले होते. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा जनजाती कार्यमंत्री नामदार भारतीताई प्रवीण पवार यांच्या प्रेरणेने स्वीय सहाय्यक डॉक्टर उमेश काळे व वीर सावरकर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व भाजप जिल्हा महामंत्री आनंद शिंदे व कार्यकर्ते यांनी सदर कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला रामभक्त बंधू व भगिनींनी उदंड असा प्रतिसाद दिला. लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न सदुसष्ट एकोणसत्तर.